आज आपण एका आणखी भयानक प्रकरणावर नजर टाकणार आहोत आणि आज आपण संगीता केसबद्दल बोलणार आहोत. खांडवा या गावात करमसिंग नावाचा साधा शेतकरी राहत होता. त्याचे दोन मुले होते. मोठा राजेश भारतीय सैन्यात कार्यरत, लहान मॉन्टी अजून शाळेत शिकणारा, घरातील निरागस आणि शांत मुलगा. पाच वर्षांपूर्वी करमसिंगच्या पत्नीचे निधन झाल्यानंतर घरात एक वेगळे शून्य निर्माण झाले होते. राजेशही लांब पोस्टिंगवर, मॉन्टी शाळेत आणि करमसिंग शेतात, तिघेही त्यांच्या त्यांच्या दुनियेत अडकून राहत होते. पण आता करमसिंगने ठरवले होते की मोठ्या मुलाचे लग्न करायचे, म्हणून मॅट्रिमोनियल साईटवरून त्याने संगीता नावाची मुलगी पसंत केली. राजेश सुट्टीला आला आणि घरात आनंदाचे वातावरण पसरले. दोन कुटुंबे एकत्र आली. ढोल ताशा, दिवे फुलांनी झालेले ते लग्न गावात चर्चेचे ठरले. लग्नानंतर ते दोघे गोव्याला हनीमूनला गेले आणि दिवस फार सुंदर गेले. पण सैन्याची जबाबदारी मोठी असते, त्यामुळे केवळ विसाव्या दिवशीच राजेश परत ड्युटीवर गेला. घरात आता संगीता एकटी, वडील शेतात, दीर मॉन्टी शाळेत. नवीन लग्न, एकटे घर आणि अंगावर येणारी शांतता हे संगीतासाठी सहन करणे अवघड होऊ लागले. ती घरकामात स्वतःला गुंतवायची, पण रात्री पतीची अनुपस्थिती तिला वेड लावायची. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या सकाळी एक विचित्र प्रसंग घडला. मॉन्टी टॉवेलमध्ये आंघोळ करून बाहेर आला. त्याला त्या अवस्थेत पाहून संगीताच्या मनात चुकीचे विचार निर्माण झाले. ती म्हणाली की आज शाळेत जाऊ नकोस. मॉन्टीला वाटले मिळालेली सुट्टी, पर तो तयार झाला. वडील शेतात गेले. घरात संगीता आणि मॉन्टी दोघेच. संगीता घरातील सगळी दारे बंद करते आणि त्याच्याकडे येते, पण मॉन्टी तिचे वागणे ओळखतो आणि घाबरून थेट नकार देतो. मी माझ्या भावाचा विश्वास तोडू शकत नाही, असे म्हणत तो घराबाहेर पळतो. संगीता अपराधी झाली, पण तिच्या अपूर्ण इच्छा शांत बसत नव्हत्या. यानंतर एक महिना गेला. एकटेपणा, तडफड, बेचैनी तिच्या मनाला पोखरू लागली. सव्वीस ऑगस्टला ती कपडे वाळत घालण्यासाठी टेरेसवर गेली आणि तिथे तिला शेजारी राहणारा श्याम दिसला. उंच, गोरा, व्यायामाने घडलेले शरीर. संगीता त्याच्याकडे बघत राहते. नजरा भिडतात, आकर्षण वाढते. काही दिवसांत दोघांच्या नंबरची देवाणघेवाण होते आणि फोन कॉल्स, मेसेजेस सुरू होतात. त्या संभाषणात तिला मिळणारा आनंद तिच्या एकाकी मनाला खूप काही देऊ लागला. एक दिवस दोघे घरात एकटे असताना प्रथमच त्यांनी संबंध ठेवले आणि त्या दिवसानंतर त्यांच्या नात्याला जणू आगच लागली. संगीता रोज त्याला संधी मिळेल तेव्हा बोलवायची. तिच्या शारीरिक इच्छा आता अतिशय वेगाने वाढत होत्या. तिचे दिवस आता बैचैन नव्हे तर जिवंत वाटू लागले. काही आठवड्यांनी श्यामने दारूच्या नशेत आपल्या मित्राला संगीता दाखवली. मित्र रमेश तिच्या सौंदर्यावर फिदा झाला. मलाही भेटवतो म्हणाला आणि काही दिवसांनी खरोखर संगीता दोघांना घरात घेऊन आली. तिघांमध्येही अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. महिनाभर हे असेच चालत राहिले. त्यांच्या कार्यक्रमांना आता वेळेचे, नैतिकतेचे, मर्यादांचे काहीच भान उरले नव्हते. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोंटी शाळेतून तब्येत बिघडल्यामुळे लवकर घरी आला.
दार आतून बंद. बराच वेळा आवाज दिल्यावर संगीता कपडे ठीक करत दार उघडते. त्याला काहीतरी बिनसलंय असे जाणवते. मॉन्टी आत शिरतो आणि त्याला श्याम अर्धनग्न अवस्थेत दिसतो. नशिबाचे घड्याळ थबकले. तो संतापाने श्यामला मारतो. संगीता जोरात विनवणी करते. अखेर मॉन्टी त्याला ढकलून बाहेर फेकतो. संगीता रडून रडून सांगते की ही गोष्ट कुणालाही सांगू नको, घराची बदनामी होईल. मॉन्टी शांत बसतो. पण संध्याकाळी उलट मॉन्टी वरच आरोप करते की त्याने तिच्यावर हात टाकला. करमसिंग लगेच रागावतो आणि मोंटीची मारहाण करतो. सत्य दाबले गेले आणि खोटे जिंकले. मॉन्टी घर सोडून निघून जातो. काही दिवसांनी दिवाळी आली. वीस ऑक्टोबरला राजेश घरी परत आला. सगळीकडे आनंद, पण तरीही त्याला मॉन्टीचे उदास स्वरूप जाणवते. तो त्याला बाजूला घेऊन विचारतो आणि मॉन्टी सगळे सत्य सांगतो. राजेश अवाक होतो. त्याला खात्री होती की त्याचा भाऊ खोटे बोलणारा नाही. राजेशने ठरवले आधी सत्य पाहायचे. दुसऱ्या दिवशी त्याने पत्नीवर बारीक नजर ठेवली आणि टेरेसवर श्यामशी बोलताना त्याने तिला पकडले. तो फोनवर त्यांचे संभाषण रेकॉर्ड करतो. रात्री जेवणानंतर सर्वच झोपले, पण राजेशची झोप उडाली होती. क्रोधाने त्याचे डोळे लाल झाले. अकरा वाजता तो उठला, किचनमधून मिरची पावडर घेतली. पत्नी झोपलेली असताना तिचे तोंड बांधले आणि तिच्या संवेदनशील भागांवर मिरची पावडर टाकली. ती ओरडूही शकत नव्हती. वेदना असह्य होत गेल्या. काही क्षणातच त्याने तिचा गळा दाबून तिला संपवले. दुसऱ्या दिवशी सकाळी दार उघडत नव्हते. वडिलांनी आणि मोंटीने दार तोडले. आज संगीता मृत आणि बाजूला राजेश शांत बसलेला. पोलिसांनी त्याला अटक केली. राजेशने सर्व कबूल केले आणि कलम तीनशे दोन अंतर्गत त्याला आजीवन कारावास ठोठावण्यात आला. गाव हादरले. कोणी म्हणाले चूक संगीताची, कोणी म्हणाले राजेशच्या रागाची. पण एक मात्र सत्य, कोणीही हरले तरी तुटले ते एक संपूर्ण कुटुंब. पाप कितीही लपवलं तरी सत्य एक दिवस उघड होतच आणि त्या सत्याच्या आगीत सर्वात आधी जळतात निरपराध मनं. जर गुन्हेगारी जगतातल्या या सत्यकथा तुम्हाला आवडत असतील तर ग्रामीण कट्टा सबस्क्राईब करा.